स्टार्ट.
हे ह्यांचे जे काय अल्विरन,
हां, अल्विरॉन.
अल्विरनचे प्रोडक्ट घेतलेले आहेत. तूर सोयाबीनला मी वापरलं आहे आणि आमचे इतर शेतकऱ्यापेक्षा उशिरा पेरणी होऊनसुद्धा फक्त फवारण्या घेतल्या 2 ते 3, तर आत्ता प्लॉट बघण्यासारखा आहे. एका झाडाला कमीत कमी 250-300 शेंगा आहेत आणि खूप छान रिझल्ट आलेले आहेत आणि पिकावर ग्रीनरी भरपूर फुटवे आलेले आहेत आणि एकच नंबर आहे. शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट जरूर वापरावं अशी मला ह्या पिकाची, या औषधाची, खताची खात्री वाटते आणि मी वापर केला आहे, आपण सर्वांनी पण वापर करावा अशी विनंती.
अच्छा, आणि शेंग दाखवा ना.
शेंगा बुडापासून शेंड्यापर्यंत शेंगा आहेत. एका झाडाला कमीत कमी 250-300 शेंगा आहेत. हे बघा, खूप छान रिझल्ट दिसतोय सध्या तरी. आणखीन एक दोन फवारण्या घ्यायच्या आहेत आणि ह्याची बीज प्रक्रियासुद्धा आम्ही केलेली नव्हती. फक्त 2 फवारण्यामध्ये एकदम 100% रिझल्ट, 101% रिझल्ट छान आलेला आहे.
ठीक आहे. आपलं गाव?
आमचं गाव मुक्काम पोस्ट तळणी, तालुका औसा, जिल्हा लातूर.
अच्छा, ठीक आहे. लोकापेक्षा आपलं उशिरा पेरणी झालेली होती.
हो, 8 दिवस उशिरा झाली होती. ओल पण नव्हती शेतामध्ये चांगली. तरी पण ह्या फक्त 2च फवारण्यांनी, एकच घेतलेले खरी तर, 2 फवारण्यांनी उत्तम आणि एक नंबर रिझल्ट आलेला आहे. ते पीक बघूनच समाधान वाटतं.
अच्छा, ठीक आहे. Thank you.
Thank you.